बघ इथं लागले कशी सगळी भांडी काढायला आहे ना. राहू दे, ठेव चमचे. अनु बघा इथं झोपली. आणि ना उशीर झाला मगाशी जेवण केलं, खेळ खेळतच होती आणि आता झोपली इथं. आणि इथं हातात ते रुमाल घेऊन काय काय करत खेळत खेळत झोप लागली तिची. इथं पुस्तक काढले, ती बाळकृष्ण ते बादलीत ठेवते काढते, काय काय तिचं चालू असते. खेळत खेळत नंतर झोपली. भांडी ना थोडी पडले तेवढी घासायचेत. आणि ऊन पडले, सकाळी ऊन नव्हतं, आता मात्र ऊन पडले. भांडी घेते घासून मी. तर ना आता आम्ही केंद्रामध्ये चाललोय. आणि अनु ना झोपली होती, अनुला मी उठवलं, उठानाच झाली होती, तशीच रडायला लागली होती. तसंच मग थोडंसं इकडं बाहेर फिरवलं आणि मग उठली ती. आणि आता ती म्हणली की खाऊ घ्यायचा. मग आता तिला काहीतरी जाता जाता चॉकलेट वगैरे काहीतरी घ्यायचं. मग का तर झोपेतून उठली आणि रडायला लागली आहे ना. मग आता म्हटलं चला आता केंद्रात पण जायचं आहे. आणि अनुला सकाळीच ना ड्रेस घातलेलाच होता हा, शाळेत जायचं म्हणून, पण काय शाळेत मी गेले नाही का तर शाळेत पाण्याचा पण प्रॉब्लेम झाला होता आणि नकोच म्हटलं राहू दे आजच्या दिवस, उद्या जाईल बघू आता. तर म्हणून ड्रेस घातलेला दुसरा होता तो तसाच आहे, म्हटलं राहू दे मंदिरात पण संध्याकाळी जायचं आहे म्हणून मग काढला नाही ना. अनु रडायला लागली होती. अनुला नवीन कपडे अशी काय घातली ना अजिबात आवडत नाहीत. कधी एकदा ती काढून टाकीन आणि आपली साधे घरातले जे रोजचे असतात ना आपले, तिला कॉटनचे हलके असे ड्रेस साधे आपले आणलेले आहेत ना तेच आवडते तिला. तिला असे थोडेसे असे हेवी कपडे नकोच म्हणते ती. तिला गरम पण खूप होतं आणि ना टोचते टोचते करते आणि घालतच नाही ते. तर आता आम्ही चाललोय मंदिरात. होय ना पिल्लू, बोल की. हम्म बोल ना आता ती. आणू लागली चालायला आज आहे ना. आणि अनुला चालायला खरं तर आवडतंच. अनुला काकेत घ्यायला नको म्हणते ती, काकेत घेतलं <laughs> तिला नको होते है ना. अनु अनुला आणलं चॉकलेट आहे ना. अनु खुश झाली, हसायला लागली. इकडे बघ पिल्लू.
एवं प्रभुरद्वितीयम् एक एवं प्रभुरद्वितीयम्. श्री स्वामी समर्थ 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 श्री.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव भजे स्वाहा. ॐ भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमेप्सितार्थदायकं त्रि.
आम्ही मंदिरातनं घरी पोहोचलोच आणि तोपर्यंतच पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही भिजलो नाही, बरं झालं स्वामींच्या कृपेने घरी येताच तोवरच पाऊस आला बघा. आणि आज दुपारपासून गरम होत होतं, आभाळ पण आलं होतं पण काय आला नव्हता पाऊस. आणि आता मात्र चालू चालू झालाय, म्हणजे आहे बऱ्यापैकी यायला लागलाय पाऊस. आणि मंदिरामध्ये ना त्या ताईंनी ना खोबऱ्याची अशी मस्तपैकी बर्फी करून आणली होती. तर परवा ना गुरुपौर्णिमा झाली बघा, त्यावेळेला गुरुपद म्हणजे जवळजवळ बऱ्याच जणांनी घेतलं आणि गुरुपद घेताना आपण तिथं श्रीफळ म्हणजे नारळ अर्पण करायचा असतो स्वामींच्या तिथे. आणि म्हणजे आपल्या स्वेच्छेने दक्षिणा काय असेल ते आणि नारळ फूल असं ठेवायचं असतं तिथं. मग ते नारळ सगळं स्वामींना अर्पण केलेलं तिथल्या ज्या सेवेकरी ताई आहेत ना त्या ताईंनी ना ते नारळ नेले घरी आणि त्यांनी स्वतः सगळे फोडून वगैरे त्याचं ते म्हणजे बर्फी करून आणली. तर बरेच श्रम झाले असतील का तर आपल्याला एक दोन ह्याचं नारळाची बर्फी करायची म्हणजे हात दुखतो खिसून. तर त्यांनी तेवढे भरपूर असे नारळ ते सगळ्याची बर्फी वगैरे सगळं करून आणून सगळ्यांना तिथं ना प्रसाद म्हणून अशी बर्फी वाटली होती. तर ते सांगत होते की मी असं प्रसाद म्हणून करून आणलंय म्हणून. तर बर्फी, राजगिऱ्याचा लाडू असा प्रसाद आज मिळाला होता. आणि आम्ही आत्ताच आलो आणि तोपर्यंत पाऊस चालू झाला. आता स्वयंपाक पण मला करायचा आहे. बरं झालं घरात आलो पोचलो आणि छत्री नेली नव्हती आणि काय नाही. तर मी आता ना कुकर लावावं म्हटलं आणि डाळ भात लावणार आहे. तर मिक्स डाळीचं नेहमी वरण करते, शक्यतो मसूर आणि मूग डाळ असली ना मिक्स डाळीचंच करते मी. थोडी थोडं दोन्ही पण थोड्या थोड्या घेते आणि तेल आणि हळद टाकून ना पटकन डाळ शिजते. तर हळद टाकली, तेल राहिले टाकायचं, तेल टाकते आणि तांदूळ पण घेतले धुवून. वरण भाताचा कुकर लावते. आणि मला तर ना वरण भात रोज खाल्लं तरी आवडतं, वरण भात मला खूप आवडतं. आणि थोडंसं तेल आणि हळद घालून ना डाळ शिजते पण चांगली आणि ना एकदम अशी मऊ शिजते चांगली डाळ आणि कलर पण परत छान येतो. नाहीतर असं नुसती डाळ शिजवली न हळद घालता तर कसं तरी ते असं दिसतं. त्यानं मुद्दाम लागले मी बोलायला लागले ना म्हणून ओरडायला लागली आणि. आणि नेहमी ना मी डाळी भांडं आपलं ते खाली आणि भाताचं वरती असं असतं, असंच ठेवते की काय. आता थोडंसं याच्यात ना मीठ घालायचं.
आता तीन शिट्ट्या केल्या की वरण डाळ पण शिजते आणि भात पण होतो. हो हां. तर हो का असं आपलं चांगलं डाळ शिजली. आता ना फक्त ना जिरे लसूण टाकून फोडणी टाकणार आहे. आणि त्यामध्ये एक ना तर थोडंसंच तेल टाकलंय मी. आणि ना ह्यात थोडं अजून पाणी घालाय जरासं ना पातळ करायचं, का तर खूप दा घट्ट झाले ना हे. जिरे, कढीपत्ता आणि थोडा लसूण. आणि फोडणीत पण ना थोडी आपल्याला हळद टाकायची. डाळ शिजवताना टाकली होती तरी पण फोडणी थोडी टाकणार आहे. आणि आता अशी साधं फोडणीचं वरण आज म्हणलं करावं. आणि मीठ टाकले आणि विसळून भांडं थोडं अजून पाणी. आणि अगदी छोटासा ना गुळाचा खडा मी आज वरणात टाकणार आहे. तर असं ना खूप छान लागतं वरण, मस्त लागतं. तर कधी तर असं ना टाकून मी करते, म्हणजे प्रत्येक वेळी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, कायम एकाच पद्धतीनं नाही करत. तर आज थोडंसं म्हणलं वेगळी पद्धत साध्यामध्येच करूया. आणि कोथिंबीर आहे त्यामुळे मग कोथिंबीर. आणि आत्ताच बघा लाईट गेली, तर लाईट मगाचपासून दोन तीनदा आली गेली आली गेली चालूच आहे. आणि आता अजून लाईट गेली आणि पाऊसच थांबना झालाय. मगाशी जे पाऊस चालू झालाय ना ते चालूच आहे. आता ह्यानी पण भिजत येतात का काय कोणास ठाऊक आता, म्हणजे रेनकोट नेलाय पण तरी पण भिजतं ना मोठा पाऊस असला की. लाईट गेली होती तरी अक्षु तर मेणबत्ती लावून अभ्यास करत बसली होती. आणि लाईट असेल त्यावेळेला अभ्यास करत नाही. बघ इकडे आहे की नाही. तर अनु बघा कशा औषधं घेऊन आली द्यायला. आणि रोज औषध आणून देते. औषध म्हणजे ती पातळ औषध नाही देत, गोळी आहे ना ह्यामध्ये. आणि ती मणका दुखतं म्हणून गोळ्या आणलेल्या आहेत त्यांनी, ती आणू देते गोळी. हां द्या, थांब पप्पा देतात काढून, थांब.
असं देतात का तू? कसं देतेस?
तर असं देते आणू रोज, आहे की नाही. आणि ती गोळ्या त्यांनी काढून म्हणजे खायला घेतलं ना की ती लगे पळत येऊन देते मग. ही दे की प्रसाद दिलाच नाही की मंदिरातला. आणि आता गोळी खाल्ली आहे, मग आता गोड काहीतरी प्रसाद मंदिरातला आणून द्यायला आले है ना. <laughs>
बोला.
काल नाही म्हणते, तिला पाहिजे नाही म्हणते. तू चित्र कुठली कुठली काढलेत ना ती लागली दाखवायला. हे काय काढलेत? फुलं पानं. हम्म रंगचक्र, त्याचा कलर लागत होता काय माशाचं.
हम्म. लाईट गेली.
काय बाई या लाईटीनं तर ना तर गेली बघा आता अजून लाईट. हम्म हम्म
असंच त्या म्हणलेलंच आहे, ज्यांना कसं द्यायचं त्यांना द्या म्हणलं, मग असं द्या, असं चांगलं दिसतं.
हम्म हम्म चांगलं दिसतंय खरं, असंच छान जमलंय कलर द्यायचं माशाचं आहे ना.
हम्म.
बाकीच्यांपेक्षा माशाचं चांगलं आलंय, छान वाटायला.
लय जणांना असं काढून दिलं की.
आणि आता लाईट अजून गेली काय ह्या लाईटला आज तर लाईट कितीदा जाते आणि कितीदा येते मापच नाही त्याला. आणि आता पाऊस थांबलाय बरं का, पूर्ण पाऊस थांबलाय, पण लाईटचं सारखं जाणं येणं चालू आहे.
छान आवड आहे.
हम्म कलर मस्त आलाय नाही माशाचं.
हम्म.
तुझं तू केलं सगळं
हम्म.
छान आलंय. बघू काय दिलंय ते
याच दिलं सगळं.
शाळेत सगळ्यांना दिलं.
हम्म.
तर हे ना कोहिनूर म्हणून काय तर नोट्स आहेत वाटतं, तर सगळ्यांना ना फ्रीमध्येच दिलंय वाटतं. तर ह्या नोट्स आहेत बघ, इतिहास भूगोल हे सगळ्याचं हे ना पाठांतर करायचं, हेच येतं पेपरला.
हम्म.
हे सग नोट्सच आहे बघ.
सगळ्या विषयीच आहे.
आली लाईट. तर सगळ्या विषयाचं आहे तर ते दिलंय, त्यातलं पाठांतर कर, त्यातलं परत गणित वगैरे सगळे असे सोडव.
हम्म.